नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. चोवीस जुलै वार आहे बुधवार. या दिवशी आलेली आहे गजानन संकष्ट चतुर्थी. श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पवित्र महिना आहे, चातुर्मास सुरू आहे. या दिवसामध्ये गणपती बाप्पाची पूजा केल्याने, आराधना केल्याने आपल्या जीवनातील अडथळे विघ्न दूर होतात, कारण हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित असतो. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये दोन संकष्टी चतुर्थी येत असतात. एक असते कृष्ण पक्षामध्ये आणि दुसरी असते शुक्ल पक्षामध्ये. ही चतुर्थी शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असं म्हटले जाते व कृष्ण पक्षात येणारी संकष्ट चतुर्थीला गजानन संकष्ट चतुर्थी असं म्हटले जाते. अशा ह्या महिन्यात दोन चतुर्थी येत असतात. या दिवशी गणपती बाप्पाची विधिवत पूजा, अभिषेक, उपवास केला जातो. गणपती बाप्पाची विधिवत पूजा केल्याने आपल्या जीवनातील अडथळे दूर होतात आणि गणपती बाप्पा आपल्याला प्रसन्न होऊन आशीर्वाद प्राप्त करून देतात. पण काही अडचण, काही कारणास्तव उपवास व्रत करणे शक्य झालं नाही तरी चालेल, पण काही नियमांचं पालन आवर्जून करावं. या दिवशी अत्यंत शुभ दिवशी गणपती बाप्पा जागृत अवस्थेत पृथ्वीतलावर आपल्याला आशीर्वाद देण्याकरिता येत असतात. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. ही वस्तू पाण्यात टाकल्यामुळे आपल्याला लागलेले दोष व नकारात्मकता असेल, करणी बांधा असेल किंवा एखाद्या कामामध्ये आपण यशप्राप्ती व्हावी व सर्व संकट जे आहेत ते दूर होण्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे आणि आपलं सात पिढ्याचे दारिद्र्यसुद्धा कमी होईल. असा अतिशय प्रभावशाली एक उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची सेवा उपासना केली जाते. या दिवशी गणपती बाप्पाला जास्वंदाचे फूल, मोदक अर्पण केले जाते आणि या दिवशी गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतले जाते. म्हणून आपण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी आंघोळ करत असतो आणि आंघोळ केल्यानंतर आपल्या शरीराचे शुद्धीकरण होणे तेवढेच गरजेचे आहे. तर पाही, चतुर्थीच्या दिवशी बरेच जणांना उपवास धरणं शक्य होत नाही, तर त्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकावी ही एक वस्तू. जर काही सेवा उपाय करणं शक्य झाले नाही तर बाप्पाच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन नक्की घ्यावे.
त्यामुळे आपलं मन जे आहे किंवा शरीराचे शुद्धीकरण जे आहे ते होणे तेवढेच गरजेचे आहे. म्हणून प्रत्येक चांगल्या तिथीच्या दिवशी जसे की लक्ष्मीपूजन असेल, चतुर्थी असेल किंवा एकादशी असेल, या दिवशी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकल्या तर आपले अडलेले जे काम आहे, नकारात्मकता आहे किंवा एखाद्या कामामध्ये यशप्राप्ती आपली होत नसेल तर नक्कीच ह्या ज्या वस्तू आहे ह्या टाकल्यानंतर आपल्या शरीराचे शुद्धीकरण होत असते आणि आपले अडलेले कामसुद्धा पूर्ण होत असतात. म्हणून जर ह्या आंघोळीच्या पाण्यामध्ये वस्तू टाकल्या तर आपलं शरीर शुद्धीकरण होत असते आणि शुद्ध झाल्यानंतर आपण काही उपाय करत असतो तेव्हा त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असते. प्रत्येक वेळेस आपण सेवा व उपाय करत असतो त्या उपायाचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत नाही. आपल्या जीवनामध्ये काही दोष असतात, नकारात्मकता असते, संकट विघ्न एकामागून एक येत असतात. आपल्यात काही दोष असेल तर आपण काही सेवा उपाय जरी केले तर त्याचं आपल्याला फलश्रुती होत नसते. आणि कधी कधी आपले जे ग्रह आहे ते मजबूत नसतात, आपल्याला मंगळदोष लागलेला असतो किंवा ग्रहदोष लागलेला असतो. म्हणून आपल्या वास्तुशास्त्रानुसार आपण जर आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकल्या तर नक्कीच आपल्या शरीराचे शुद्धीकरण होत असते आणि आपले जे ग्रहदोष असतात, मंगळदोष असतो ते कमी होऊन आपल्या जीवनामध्ये भरभरून प्रगती होत असते. आणि योगायोगाने ही जी चतुर्थी आहे ही बुधवारच्या दिवशी आलेली आहे. हा दिवस शुभ आहे आणि या दिवशी ही जी चतुर्थी आहे ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. तर घरातील सर्व सदस्य आहे, जसे की लहान मुले असेल, मुलगी असेल, छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत हा उपाय आपल्याला करायचा आहे. भरपूर दोष लागलेले आहे, करणी बाधा झालेली आहे, नकारात्मकता आहे, हे सर्व निघून आपली भरभरून प्रत्येक कार्यामध्ये आपली सफलता मिळावी आणि यशप्राप्ती व्हावी त्यासाठी आपल्याला अत्यंत सोपा असा एक उपाय करायचा आहे. चला तर जाणून घेऊया आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणती वस्तू टाकायची आहे. तर पहा, शत्रुदोष जो आहे तो लहान मुलाला नाही तर मोठ्या मुलाला सुद्धा लागत असतो. आणि महिन्यामध्ये जर अशा तिथींना जर आपण काही उपाय केले मुलांचे सर्व दोष नाहीसे होतात. म्हणून तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आणि सर्वात प्रथम आपल्याला आंघोळीचं पाणी बादलीमध्ये काढायचं आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू जी गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे गोमूत्र आणि गंगाजल. तर आपल्याला अर्धा चम्मच गोमूत्र आणि गंगाजल पाण्याच्या बादलीमध्ये टाकायचं आहे. गोमूत्र हे शरीराचे शुद्धीकरण आणि शरीराला पवित्र करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. कोणतीही पूजा करण्या अगोदर किंवा शरीराचे शुद्धीकरण होण्याआधी आपण अंगावर गोमूत्र शिंपडत असतो आणि जी जागा आहे ती पूजा मांडण्याकरता आपण स्वच्छ करण्यासाठी गोमूत्र आणि गंगाजलचा वापर करत असतो.
त्यामुळे ती जागा जी आहे ती शुद्ध होत असते. जर वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर आपल्या शरीराचे पूर्ण शुद्धीकरण होत असते. आपले सर्व संकट, विघ्न व दोष, मंगळदोष आहे ती निघून आपली भरभरून प्रगती होत असते. जर तुमच्याकडे गाय असेल तर तुम्ही गाईचं गोमूत्र घेऊ शकता किंवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही विकत आणून अर्धा चम्मच किंवा एक छोटा चम्मच घेतला तरीही चालेल. आणि आपल्या जीवनातील गुरुग्रह जो आहे तो मजबूत करण्यासाठी, आपल्या गुरुची स्थिती मजबूत करण्याकरिता चिमूटभर हळद आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकल्याने आपल्या जीवनातील गुरुग्रह जो आहे तो मजबूत होत असतो. गुरुग्रह जो असतो तो आपल्या धन, ऐश्वर्य, धनसंपत्तीमध्ये वाढ करून देण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो. आणि जर गुरुग्रह जो आहे तो मजबूत असेल तर आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होऊन आपली भरभरून प्रगती होत असते. घरातील दारिद्र्य, सात पिढ्याचे दारिद्र्य, संकट आणि जो पैसा आहे त्यामध्ये बरकत व्हायला लागते. व त्यानंतर चिमूटभर हळद आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची, म्हणजे लाल चंदन. गणपती बाप्पांना लाल चंदन अतिशय प्रिय आहे. जो व्यक्ती आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर लाल चंदन टाकतो व जो चंदन आहे त्याचा टिळक आपल्या कपाळावर लावतो त्यांच्या जीवनातील दुःख, संकट, विघ्न दूर होतात, गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे थोडंसं चिमूटभर आपल्याला लाल चंदन आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर एखाद्या जागेवरून तुम्ही जाऊन आले असेल किंवा एखादी वाईट विचार तुमच्या मनात येत असेल किंवा मनामध्ये खूप दोष आहे, ज्या मनामध्ये कितीही नकारात्मकता असेल किंवा वाईट दृष्ट लागलेली आहे, दोष आहेत, तर हे निघून जाण्याकरिता आपल्याला आणि थोडंसं जे खडीमीठ आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि याने तुम्हाला संपूर्ण शरीराचं शुद्धीकरण करायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला कधीही निर्वस्त्र राहून शरीराचे शुद्धीकरण करू नये. आपल्या अंगावर एक तरी वस्त्र असावं. अशा पद्धतीने शास्त्रशुद्ध पद्धतीने आंघोळ आपल्याला करायची आहे. आणि त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला करायची आहे. बरीच जण आंघोळ करत असताना चुकीच्या पद्धतीने आंघोळ करतात. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला पाट घ्यायचा आहे, पाटावर मांडी घालून बसायचं आहे. त्यानंतर एक मग उजव्या खांद्यावर घ्यायचा आहे, दुसरा मग डाव्या खांद्यावर घ्यायचा आहे आणि सर्वात शेवटी डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे आणि ओम गण गणपती नमः असा जपमंत्र आपल्याला करायचा आहे. असं आपल्याला शुद्धीकरण आपल्या शरीराचं करून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपल्याला जी लागलेली नकारात्मकता आहे, दृष्ट आहे, नजरपीडा आहे किंवा एखादं काम करायला जातो त्यामध्ये अडचणी येत असतात, तर असं शुद्धीकरण शरीराचं झाल्यामुळे कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यशप्राप्ती मिळते आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त करून मिळत असतो. असा हा एक उपाय नक्की करून पहा. तुमच्या जीवनातील दोष, अडचणी सर्व संपून तुमची भरभरून प्रगती होत असते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.